हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. काल खूप उशीर झाला ना ताई, त्यामुळे मला फोन उचलता नाही आले आणि आमचं ट्रेनिंग पण सुरू झालंय ना आता सध्या.
हां हां. हां, मी म्हणलं जाऊ द्या, ह्यांना आले असते दुसरे फोन, मग मी नाही मग सोडून दिलं.
हां, अनुभव शेअर करायचा होता ना तुम्हाला?
हो हो हो.
मला वाटलंच, कारण त्यावेळेला तसंच अनुभव म्हणून मी लवकर केला.
<chuckles>
म्हटलं तुम्हाला नंतर कामात लागाल, परत रात्री फोन सुरू होतील आणि मग तुमचा परत अनुभव घेता येतो की नाही घेता येतो.
हं. हां हां हां. तुमच्या म्हणण्यानुसार माझं अक्कलकोटचं दर्शन झालं ताई.
अरे वाह!
हं.
<laughs>
तेच म्हणले ताईंना सांगा, तुम्ही म्हणला तुमचं लवकर होईल अक्कलकोटचं. मी 1.5 वर्ष वाट पाहत होते अक्कलकोटला जाण्यासाठी.
बापरे, बापरे, बापरे!
खूप आहे, पण आपल्याला अडचणीच भरपूर यायच्या ना.
येतात, येतात ताई.
हं.
कुठून बोलताय तुम्ही?
बारामतीच्या ताई मी.
अच्छा, हो माहिती आहे मला. तुम्हाला नाव सांगायचंय का?
नाही नाही, आत्ताच नाही सांगणार, माझं सगळ्या सोयी झाल्यानंतर सांगणार.
<chuckles> बरं, बरं ताई, हां, मी शेअर करते हां.
आणि हे मी ते अन्नदानाचं केलं होतं ना, मला तिथं ना ताई, मी अन्नदानाची पावती फाडली, मला 3 वेळा असा अलाराम झाल्यासारखाच आवाज आला हो.
हां. हां. अरे बापरे! 3 वेळा?
हो, 3 वेळा अलाराम मला ऐकायला.
अरे वाह!
हां.
<chuckles> चांगली गोष्ट आहे ना ताई.
माझ्याबरोबर एक ताई होत्या, हो म्हणल्या, अहो त्यांना पण ऐकायला आला. म्हणले ताई कुठून अलाराम येतोय ऐकायला?
हां, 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 हां.
आणि मी ती आपली पावती फाडली, माझ्या लई दिवसापासून होतं ना की अन्नदान करायचं अक्कलकोटमध्ये.
अच्छा. अरे वाह!
हां.
बघा कशी इच्छा पूर्ण करतात स्वामी आणि तुम्ही अनुभव शेअर केला ही फार मोठी गोष्ट केली ताई.
हां, आणि मला तुम्ही मला म्हणला तुम्ही अनुभव इथं शेअर केला ना, तुमचं खूप खूप, पण खरंच माझं चांगलं होत चाललंय अनुभवामुळे.
हो ना. <laughs> किती छान.
हां, म्हणून तुम्ही मला म्हणला होता तुमचं इतक्या, मी संक्रांतीच्या अगोदर केला होता अनुभव शेअर, त्याच्या माझं महिन्याच्या आतच म्हणजे सगळं अनुभव शेअर होत आलं म्हणजे.
हो का? अरे वाह, वाह! <chuckles> किती छान ताई.
हां, ठीक आहे, मग रात्री तेचसाठी मी केला होता की अनुभव शेअर करायसाठी, पण मला ते सांगायचं होतं की दर्शन पण खूप छान झालं, पण मला ते की 3 वेळा धून मला ऐकायला अलारामची, म्हणजे अलाराम नसतं हे केलेलं, मी म्हणायची माझा मोबाईल नाही माझ्याजवळ, मला कुठनं धून वाजते, आणि 3 वेळा मला संदेश ऐकायला भेटला तो.
हो काल हां. हं. बापरे! <chuckles> अरे वाह!
हं.
सुंदर. अजून पण तुमच्या काही इच्छा असतील ना पूर्ण होतील, कारण तुम्ही अनुभव शेअर केला ना.
हं. हं.
खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
आणि आता माझ्या मुलीला ना एक जागा पण मगाशी आलेली आहे, असं विचारलं, होऊन विचारलं, कक्ष अधिकारी मंत्रालयात मुलगा.
स्थळ. हं. बापरे, बापरे! छानच.
त्यांनी होऊन विचारलंय, आम्ही विचारलं पण नव्हतं की ते करायचंय का लग्न की काय, आमच्या मनात पण नाही, पण त्यांनी आता होऊन विचारलंय की तुमच्या मुलीचं लग्न करायचं का, मुलगा मंत्रालयात कामाला आहे.
अरे. हां, हां. अरे वाह!
हो, म्हणजे किती मला स्वामींनी म्हणजे 2 दिवसाच्या आतच मला एवढं म्हणजे माझ्या पुढं घडवून आणलंय सगळं.
चांगलं. किती सुंदर. जर चांगलं असेल ना ताई, तर स्वामी तुमचं ते करूनच टाकतील बघा.
हां.
तुम्ही मग ते अनुभव शेअर करालच तो.
आणि तुम्हाला अनुभव सांगितलं तर ताई माझ्या अंगावर काटे आले अक्षरशः.
<laughs> खूप छान ताई.
एवढा छान मला, हो खूप छान वाटलं. मला कोण बोलवलं आता शेजारी की तुमची मुलगी खूप सुंदर आहे.
हां.
तिला तुम्हाला मी म्हणलं की तिला थोडा हार्टचा प्रॉब्लेम होता, तिचं सगळं प्रॉब्लेम क्लिअर झाली ती.
हं.
पण त्यातनं आता होऊन त्या मुलांनी बहिणीपाशी विचार केला की विचार त्यांच्या मुलीसाठी.
हो, हो, हो. हां. आणि मुलगी काय शिकली आहे?
आर्किटेक्ट आहे ना, तर चौथ्या वर्षाला आहे ती.
अच्छा, अच्छा. मग सुंदर. फक्त त्यांना अट घाला की मुलीला जॉब करू द्यायचा.
नाही तो मुलगा ती त्याची बहीण म्हणली ते पुढं त्याला शिकलेली सर्व्हिसवालीच पाहिजे मुलगी.
अरे वाह! कारण मुलगी पायावर उभी पाहिजे ताई, काहीही असो.
हां. नाही मी म्हणले की अजून तिचं पूर्ण अजून 1.5 वर्ष राहिलंय ना, 5 वर्षाचं असलं ना.
हां, थोडं थांबतील ना ते, थांबतील.
थांबतील की त्यांना थांबायचं असलं थांबतील, नाही तर मुलगी तर तिचं काय चाललंय आउट ऑफ कंट्री जायचंय.
ओह! अरे वाह!
हां, ती म्हणजे आउट ऑफ कंट्री जायचं जर्मनीला.
अच्छा. जर्मनीतलं कसं शांत लोकं आहेत. म्हणजे असे खूप चांगले लोकं आहेत जर्मनीमध्ये.
आणि तिथं हां हां
तिला येते का जर्मन लँग्वेज पण?
ती नाही ती आता शिकणार आहे. म्हणजे ती म्हणजे माझं हे मला जास्त दडपण जमणार नाही ना, मी ही करू का ते करू, त्यासाठी म्हणजे हे पूर्ण केलं ना मग नंतर ते 6 महिन्यात राहिलेले ते मी लँग्वेज 6 महिन्यात शिकेल म्हणली.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हां. हां. जे तिच्यासाठी चांगलं आहे ते स्वामी करणारच ताई.
आता जे स्वामींनी तिच्या विधी लिखित ठेवलंय ना ते होईनच मग आता.
हो, हो. खरंय, खरंय. खूप छान ताई. मी शेअर करते हं ताई.
हो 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 हो.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.